नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो या आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या दुसऱ्या म्हणजे शुक्र ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या वृषभ राशीच्या नोव्हेंबर 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला कमी अधिक फरकाने जाणवायला, अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण ठेवू शकता या महिन्यावर काटेकोर लक्ष व करू शकता परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. म्हणजे या एकाच व्हिडिओमध्ये आपण मासिक राशी भविष्य व दैनंदिन राशी भविष्य पाहत आहोत. शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या नोव्हेंबर महिन्याचा विचार करता आपल्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र, हा शुक्र ग्रह 3 ते 26 नोव्हेंबर या काळात त्याच्या स्वतःच्याच राशीमध्ये म्हणजे तूळ राशीमधून कुंडलीच्या 6व्या घरातून गोचर भ्रमण करत राहणार आहे, जे आपल्याला आपल्यासाठी अत्यंत शुभ व लाभदायक राहणार आहे आर्थिक व्यवहाराच्या संदर्भात. आणि याचा जो लाभ आहे हा नोकरदार मंडळींना जरा अधिक प्रमाणात होताना दिसेल. नोकरीमध्ये आर्थिक प्रगतीसाठी, वेतन वृद्धीसाठी होईल, तर व्यावसायिक मंडळींना व्यवसायातील लाभ वाढवण्यासाठी, व्यवसाय वाढवण्यासाठी होईल. तसेच आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना जुने अडकलेले जे काही आर्थिक व्यवहार असतील ते पूर्ण करायला सुद्धा मदत होईल. त्यामुळे जुनी उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी या महिन्यात अवश्य जोरकस प्रयत्न आपल्याला वाढवायचे आहेत. यामध्ये काही ना काही मार्ग त्यामुळे अवश्य निघतील व आर्थिक लाभही होतील. तर ज्यांना आपला आर्थिक मार्ग मोठा करायचा आहे, विस्तार करायचा आहे, त्यांनी या काळात नवीन निर्णय घेणं फायद्याचं ठरेल. आणि म्हणूनच या महिन्यात आर्थिक उन्नती साधणाऱ्या नवीन मार्गांचा शोध घेणं, सध्या करत असलेल्या कार्यात वाढ करणं उत्तम राहील, फायद्याचं राहील भविष्याच्या दृष्टीने. याच महिन्यात बुधग्रहाची साथ सुद्धा उत्तम राहणार असल्यामुळे ज्यांना शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी योग्य मार्गाने शेअर मार्केटचा अभ्यास करून मार्केटमध्ये पदार्पण करायला हरकत नाही. तर जी मंडळी आधीपासूनच शेअर मार्केटमध्ये कार्यरत आहेत त्यांनी नवीन सेक्टर, नवीन स्क्रिप्ट यावर अभ्यास वाढवायचा आहे. नक्कीच काहीतरी नवीन व लाभदायक पदरात पडायला मदत मिळेल.
जी मंडळी कला, कौशल्य, photography, travels and tourism, publication, social media, event management, blog writing, hotel management किंवा हॉटेल व्यवसाय, खानपान सेवा, फायनान्स, बँकिंग, इन्व्हेस्टमेंट सल्लागार, portfolio management in share market, तर फायनान्स मॅनेजमेंट, सोन्या चांदीचे दागदागिने, महागड्या वस्तू, फर्निचर यांच्या कार्याशी संबंधित व्यवसाय किंवा नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी हा महिना जरा विशेष लाभ घेऊन येताना दिसतो आहे. नवीन नातेसंबंध, प्रेमसंबंध, विवाह, संतती यासाठी सुद्धा हा महिना शुभ राहील, भाग्यकारक राहील. विद्यार्थ्यांचा विचार करता कला व क्रीडा क्षेत्रामध्ये उंच भरारी घेण्याची संधी मिळेल, त्यामुळे संधीवर अवश्य लक्ष ठेवायचं आहे. तर business management, secretarial practice, finance, tourism, travels and tourism, पत्रकारिता, हॉटेल मॅनेजमेंट अशा विषयात जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत अशा विद्यार्थ्यांना निर्माण होणाऱ्या अनुकूल वातावरणाचा लाभ अनुभवता येईल. तसेच ज्यांना नोकरी आणि शिक्षण सांभाळून स्वतःचा व्यवसाय सुद्धा सुरू करायचा आहे, तर काहींना स्टार्टअपमध्ये यायचं आहे, स्वतःला आजमावून पाहायचं आहे, अशा आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींसाठी हा महिना विशेष शुभ व अनुकूल राहताना दिसेल. त्या दृष्टीने त्यामुळेच आपल्याला आपली चालगती ठरवायची आहे. शिवाय सातव्या घरामध्ये आलेला मंगळ ग्रह काही धाडसी निर्णय घेण्यासाठी सुद्धा आपल्याला उत्तम अशी मानसिक साथ देईल. मात्र योग्य व्यक्तींचं परिपूर्ण मार्गदर्शन, कार्याची परिपूर्ण आखणी आणि सुसज्ज असं नियोजन या गोष्टींवर मात्र आपल्याला भर द्यायला विसरायचं नाही. पराक्रम स्थानामध्ये आलेला गुरुग्रह त्याची शुभदृष्टी भाग्यस्थानावर पाडत आहे. त्यामुळे आपल्या प्रामाणिक प्रयत्नांना आणि अभ्यासपूर्ण कष्टाला भाग्याची साथ आहेच. तेव्हा हिम्मते मर्दा तो मदते खुदा हा अनुभव या महिन्यामध्ये आपण मंडळी सगळ्याच क्षेत्रातली सर्वच मंडळी घेऊ शकता. म्हणजेच दैव देतं आणि कर्म नेतं या म्हणीनुसार आपण आपल्या कर्म करण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही याची मात्र काळजी आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना या महिन्यात घ्यायची आहे आणि दैवाची साथ अनुभवायची आहे. कर्क राशीमध्ये आलेला गुरु या ग्रहाची शुभदृष्टी सातव्या याच शुभस्थानावर लाभस्थानावर पडत असल्यामुळे काही जुन्या गुंतवणुकीवरती अवश्य लक्ष ठेवा व ज्या ज्या ठिकाणी फायदा होत असेल तो फायदा अवश्य पदरात पाडून घ्या. प्रॉफिट बुकिंग करण्याची संधी बिलकुल सोडू नका. कामाच्या ठिकाणी असलेले आपले वरिष्ठ, कुटुंबातील वडीलधारी मंडळी, सोबत असलेले आपले सहकारी यांची मदत आणि सहकार्य, मार्गदर्शन काही महत्त्वाच्या कार्यांच्या संदर्भात घ्यायला विसरू नका. त्यामुळे तर अधिक आर्थिक लाभ आणि कार्यातील लाभ वाढताना दिसेल. भागीदारीमध्ये मिळून एखाद्या कार्याची सुरुवात करणार असल्यास अवश्य करू शकता. आपल्या वैवाहिक जोडीदाराची सुद्धा ज्यांना साथ घ्यायची आहे ती साथ उत्तम लाभेल. जमीन जुमला, घर, भूमी, वाहन, शेती यामध्ये गुंतवणूक करणं, खरेदी विक्री करणं, त्याचा लाभ मिळवून देणारी ग्रहस्थिती या महिन्यात आपल्या राशीला लाभलेली आहे, त्याचा अवश्य लाभ करून घ्या.
कला व क्रीडा क्षेत्राशी संबंध असेल तर त्यामध्ये भरीव कामगिरी करण्याची संधीसुद्धा आपल्या मंडळींना मिळताना दिसेल. तसेच ज्यांचा संबंध शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक अशा कार्यक्षेत्राशी आहे त्यांनी अवश्य आपल्या कार्याचा एकदा आढावा घ्यायला विसरायचं नाही व त्यामध्ये काही नवीन करण्याचा, काही नवीन ट्रेंड आणण्याचा विचार करत असाल तर अवश्य ती कृती पूर्ण तयारीनिशी करायला हरकत नाही. आरोग्याचा विचार करता या महिन्यामध्ये उष्णतेचे आजार मात्र सांभाळायचे आहेत. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून अशाच पद्धतीने सूक्ष्म रीतीने करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन हे आम्ही आपल्याला जी माहिती पाठवतो ती समजून घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरूनच करत असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने अगदी आपण देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता, अगदी आपल्या घर बसल्या. त्यासाठी आमचा जो संपर्क नंबर आहे तो व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. या महिन्यातल्या आपल्या राशीच्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा जर आपण विचार केला तर <coughs> finance, banking, logistic, infra, oil, steel, pharma आणि FMCG हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील. अर्थात योग्य गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला घेऊन गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना अतिशय लाभाचा राहणार आहे, तेव्हा अवश्य गुंतवणुकीला महत्त्व द्या व आपला अभ्यास वाढवा. तर मंडळी, ही होती या नोव्हेंबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात, परंतु अतिशय महत्त्वपूर्ण ते म्हणजे दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जास्त सोपं जाईल. या महिन्याची सुरुवात आपल्या राशीसाठी अत्यंत शुभ आणि लाभदायक होणार आहे. 1 ते 4 नोव्हेंबर हे पहिले 4 दिवस आर्थिक उत्पन्न वाढीचे उत्तम राहतील. त्यामुळे नवीन गुंतवणूक करण्याची सुद्धा संधी या काळात आपण घेऊ शकता. राजकीय व सरकारी वरिष्ठ अधिकारी व्यक्ती यांच्याशी नवीन संबंध वाढण्याची संधी मिळेल. त्याचा लाभ आपल्या कार्याच्या अनुषंगाने उत्तम मिळेल. थांबून राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी ही वेळ उत्तम असणार आहे. त्यामुळे महत्त्वाचे निर्णय या काळात अवश्य घेऊ शकता. वडीलधारी मंडळी, मित्रपरिवार, सहकारी, वरिष्ठ अधिकारी यांची साथ, सोबत, मार्गदर्शन अतिशय उत्तम मिळेल. नोकरदार मंडळींसाठी हे 4 दिवस विशेष शुभ राहतील. 5-6 नोव्हेंबर आरोग्य, आर्थिक व्यवहार, लेनदेन, गुंतवणूक थोडी सांभाळून करायची आहे. या काळामध्ये आपल्या आर्थिक व्यवहारावरती सुद्धा काटेकोरपणे बारीक लक्ष ठेवायचं आहे. कारण नसताना उगाचच खरेदी करू नका.
खर्च वाढतील आणि तेवढा उपयोग होणार नाही. उधारी उसनवारी मात्र या काळात टाळायची आहे. आर्थिक व्यवहार गरज असेल तरच करा. मात्र कामाच्या निमित्ताने थोडं घरापासून लांब जाण्याची संधी मिळाली तर सोडू नका, जे आपल्या कार्याला वाढ करायला मदत करेल. 7 ते 12 नोव्हेंबर हे पुढचे 7 दिवस उत्तम, आनंदी, सुखी दिवस. स्वतःच्या विषयात महत्त्वाचे निर्णय घेणं, व्यक्तिमत्व विकास, नवीन शिकणं यासाठी अनुकूल दिवस. मान सन्मान, पदप्रतिष्ठा मिळवण्याची संधीसुद्धा मिळेल. कार्याची योग्य आखणी करून कार्याची सुरुवात करण्यासाठी हे दिवस अतिशय उत्तम असतील. कुटुंबासाठी अवश्य वेळ द्या. काही नवीन विचार, नवीन निर्णय कुटुंबाच्या विचाराने घेण्यासाठी ही वेळ शुभ राहील. 13-14 नोव्हेंबर घरगुती मुद्द्यांवर अचानक चिंता वाढताना दिसतील, त्यामुळे काळजी घ्यायची आहे, काळजीने वागायचं आहे. मात्र घरगुती गोष्टींच्या खरेदीसाठी हे दिवस उत्तम राहतील. भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीसाठी हे दिवस शुभ असणार आहे. 15, 16, 17 नोव्हेंबर विद्यार्थी व नोकरदार यांच्यासाठी शुभ दिवस. इंटरव्ह्यूज, स्कॉलरशिप, महत्त्वाच्या परीक्षा या काळामध्ये आल्यास उत्तम यश मिळण्याची हमी राहील. शेअर मार्केटसाठी गुंतवणूक करणं लाभाचं राहील. उत्तम लाभ आणि शुभ परिणाम देणारे दिवस राहतील. विद्यार्थी व गुंतवणूकदार यांच्यासाठी हे दिवस म्हणूनच शुभ असतील. प्रॉफिट बुकिंगची संधी मिळाली बिलकुल सोडू नका. 18-19 नोव्हेंबर आरोग्याची काळजी घ्या. महत्त्वाचे निर्णय घेतेवेळी घाई करून निर्णय घेऊ नका, नाहीतर फसगत होईल. कोणालाही पैशाच्या बाबतीमध्ये अनावश्यक शब्द देऊ नका. 20, 21, 22 नोव्हेंबर शुभ दिवस. नवीन निर्णय घेण्यासाठी गुंतवणूक करणं, कोर्ट कचेरीची कामं प्रलंबित असतील तर ती पुढे नेणं यासाठी शुभ दिवस. व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी अनुकूल असणारे वातावरण निर्मिती, विवाहाबद्दलची बोलणी या काळात अवश्य करू शकता. 23-24 नोव्हेंबर थोडं रागावर नियंत्रण ठेवा. आरोग्याच्या बाबतीत बिलकुल तडजोड करू नका. पथ्यपाणी काटेकोरपणे सांभाळा. लांबचे प्रवास आरोग्याच्या दृष्टीने टाळावे लागले तरी काळजी करू नका, अवश्य टाळा. 25 ते 30 नोव्हेंबर महिन्याचे शेवटचे 6 दिवस शुभ कार्यासाठी अनुकूल असणारे दिवस. महत्त्वाचे निर्णय या काळात अवश्य घेऊ शकता, योग्य प्लॅनिंग करून. वडिलोपार्जित कार्याचा विस्तार करण्याची संधी या काळात अवश्य घ्या. धार्मिक कार्य, धार्मिक यात्रा, कामानिमित्ताने असणारे देश विदेशातले प्रवास लाभाचे राहतील. मंडळी, ही होती या नोव्हेंबर महिन्यातल्या दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आता आपण जाणून घेऊया या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपण नक्की काय करू शकता. तर या महिन्यामध्ये आपल्याला <coughs> ती वाढवायची आहे ती म्हणजे महालक्ष्मीची साधना, उपासना अत्यंत उत्तम पद्धतीने. यासाठी महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पाठ 3 पाठ अवश्य सुरू ठेवा आणि रोज गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः एक माळ करून गुरुचरित्रातल्या 14व्या व 18व्या अध्यायाचं वाचन अवश्य करा. मंडळी, या साधना, आध्यात्मिक साधना, उपासना, धार्मिक अधिष्ठान आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी फार महत्त्वाची असते. त्यामुळे आपल्या कार्याचा आवाका वाढायला मदत मिळते. अशीच आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्त महाराजांच्या पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी या ठिकाणी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. येणाऱ्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजे जानेवारी 2026 तारीख असणारे 9, 10, 11 जानेवारी 2026 या 3 दिवसांमध्ये आपण हे आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी आपली नाव नोंदणी करण्यासाठी अवश्य कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि संपूर्ण माहिती या कार्यक्रमाची जाणून घ्या. या संदर्भातल्या माहितीचा सुद्धा संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ आपण प्रकाशित केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ सुद्धा पहा. मंडळी, ही होती आपल्या वृषभ राशीची नोव्हेंबर महिन्यातली मासिक व दैनंदिन <coughs> राशी भविष्याविषयीची माहिती. <coughs> माहिती कशी वाटली अवश्य कळवा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं अप्रतिम संकलित केलेलं पुस्तक ते म्हणजे चैतन्य लहरी. भारतामध्ये आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. स्त्री, पुरुष, आबाल, वृद्ध या ग्रंथाचं वाचन आणि पारायण करू शकतात. तर अष्टोत्तर शतनामावली यामध्ये 24 विविध देवदेवता आणि काही महत्त्वपूर्ण ग्रहांचे 108 नावं संकलित केलेलं स्तोत्र म्हणजे अष्टोत्तर शतनामावली हे सुद्धा पुस्तक आपण 151 रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध प्रकारची शिवपिंड, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांच्या स्मरणशक्ती एकाग्रता वाढीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि अवश्य ऑर्डर करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे अतिशय सुंदर अप्रतिम धूपदीप पात्र ज्यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, याची सुद्धा माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ऑर्डर करू शकता. मंडळी, असा हा नोव्हेंबर महिना आपल्या राशीला भरभराटीचा, आनंदाचा, उत्साहाचा आणि आरोग्याचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना ठेवून विषय आपण घेऊया विश्रांती. या ठिकाणी पुढच्या भागामध्ये मिथुन राशीची माहिती घ्यायला विसरू नका. मंडळी, कळावे लोभ असावा. धन्यवाद.